नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे बांगलादेशातील अराजकाकडे राहूल गांधी कसे पाहणार आहेत. मित्र हो, बांगलादेशच्या सर्वाधिक सत्ता भोगलेल्या म्हणजे पंधरा वर्षाहून अधिक काळ पंतप्रधान असलेल्या हसीना शेख हसीना वाजेद यांना तो देश सोडावा लागला आहे आणि जीवाच्या भीतीनं त्यांना तिथून पळावं लागलं आहे आणि त्यांनी भारतात आश्रय घेतलेला आहे. बांगलादेशाला सैन्यानं वेढलं आहे, सैन्यानं ताबा घेतला आहे, तिथे अराजक आहे. माझ्यासमोर तीन पक्ष उभे आहेत, चीन, पाकिस्तान आणि भारतातील विरोधी पक्ष. या तिघांच्या या अराजकाविषयी काय भूमिका आहेत याला खूप महत्त्व आहे. बांगलादेशामध्ये आत्ता जे अराजक माजलं आहे ते आरक्षणाच्या मुद्द्यावरून माजलं आहे. बांगलादेश निर्माण झाला तो भारताच्या सहकार्यानं बांगलादेशातील स्वातंत्र्य ज्यांना हवं होतं, पाकिस्तानपासून मुक्तता हवी होती, ती मुक्तिवाहिनी अधिक भारताचं सैन्य या दोघांनी मिळून पाकिस्तानशी संघर्ष केला, त्यातून बांगलादेश निर्माण झाला. तर या संघर्षात बांगलादेशातल्या ज्या लोकांनी भाग घेतला होता त्यांच्या कुटुंबियांना आणि वारसदारांना सरकारी नोकऱ्यांमध्ये तीस टक्के आरक्षण द्यायचा निर्णय झाला होता आणि तो त्याप्रमाणे काम होत होतं. त्याला पन्नास वर्ष पूर्ण झाली तेव्हा आता हे आरक्षण रद्द करा अशी मागणी जोरदारपणे आणि वातावरण सगळं कलुषित झालं, सरकारविरोधी वातावरण तापत होतं. गंमत म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं तिथल्या सन्माननीय तोडगा काढला होता, तो शेख हसीना त्यावेळच्या पंतप्रधान यांनी तो मान्यही केला होता. तरी हे आंदोलन पुन्हा का पेटलं हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. चलो ढाका, ढाकावर हल्ला, संबंध बांगलादेशातल्या लोकांचा एक मोर्चा आणि त्यांनी गणभवन नावाचं जे पंतप्रधानांचं अधिकृत निवासस्थान आहे त्याचा ताबाच घेतल्यामुळे जिथे मिळेल तिथे लोक घुसले. शेख हसीना ज्या पलंगावर निद्रा घेत होत्या त्या पलंगाचा देखील ताबा घेतला आणि आंदोलक तिथे झोपले. शेख हसीनासाठी जे जेवण केलं होतं ते जेवणाचा त्यांनी समाचार घेतला. लुटालूट, नासधूस.
मला सगळ्यात गंमत काय वाटते माहिती आहे का या ह्याच्यात? शेख हसीनांशी तुमचं काही भांडण असेल, पण शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा आंदोलकांनी का फोडला हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण शेख मुजीबुर रहमान हे बांगलादेशाचे संस्थापक आहेत. त्यांनी पाकिस्तानातून आम्हाला मोक वेगळं व्हायचं आहे अशी घोषणा केली आणि <clears throat> तो लढा दिला. त्यांचा पुतळा फोडला, त्यामुळे मला पाकिस्तानचा संशय येतो आहे. याच्यामध्ये काय गंमत आहे पहा की शेख मुजीबुर रहमान, मला त्यांचं ते सगळं बांगलादेशातलं कोडं का वाटतं, शेख मुजीबुर रहमान यांची हत्या झाली ते पंतप्रधान असताना आणि त्यांच्या घरात अधिकृत निवासस्थानात ते, त्यांची पत्नी आणि त्यांचे तीन मुलगे यांना ठार मारण्यात आलं. हे सैनिकांच्या लष्कराच्या कटातून झालेलं हत्याकांड आहे. म्हणजे सैन्याला बांगलादेश स्वतंत्र झाला ते नको होतं का? मग त्या सैन्यामध्ये पाकिस्तानचं एलिमेंट आहे का? हा एक सगळ्यात मोठा, कारण शेख हसीनावर तुमचा राग असेल पण शेख मुजीबुर रहमान, शेख हसीनांचे वडील, यांचा पुतळा तुम्ही का फोडलात, का हातोडा मारला त्याच्यावर, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. मला हे कोडं का वाटतं, कारण आत्ता ज्यांनी पाकिस बांगलादेशचा ताबा घेतला आहे आणि बांगलादेशचे आत्ता जे सेनादल प्रमुख आहेत, वायुदल, नौदल आणि भूदल, तर या भूदलाचे आत्ता जे प्रमुख आहेत वकार उर जमान, हे शेख हसीना यांचे जवळचे नातेवाईक आहेत. शेख हसीनांची चुलत बहीण ही या वकार उर जमानची बायको आहे, पत्नी आहे. आणि शेख हसीना यांचे काका आहे बांगलादेशचे लष्कर प्रमुख होते. त्यामुळे शेख हसीना आणि शेख मुजीबुर रहमान यांचं कुटुंब यांचे आणि लष्कराचे संबंध नेमके काय होते? बांगलादेशच्या लष्कराला बांगलादेश स्वतंत्र झाला हे नको होतं का? हा एक सगळ्यात मोठा प्रश्न माझ्या दृष्टीने आहे. आणखीन मला एक मोठा प्रश्न वाटतो तो असा की चीन काय करणार आहे? आत्ता बांगलादेशची अर्थव्यवस्था अगदी वाईट आहे, डबघाईला आली आहे. तर चीन आता मोठ्या प्रमाणावर तिथे गुंतवणूक करेल आणि स्वतःविषयी एक सॉफ्ट कॉर्नर निर्माण करून आतमध्ये जेवढं घुसता येईल तेवढं घुसण्याचा प्रयत्न करेल. कारण चीनला काश्मीरमध्ये चीन ज्या भारतविरोधी कारवाया करत होता पाकिस्तानच्या मदतीनं, त्याला आता खूप मर्यादा आल्या आहेत. कारण काश्मीरचं स्वतंत्र स्थान मोदी सरकारनं नष्ट केलं आहे. तर तो वचपा आता बांगलादेश आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करून चीन काढणारे काय कळत नाही. शेख हसीना यांचं वैशिष्ट्य काय आहे, त्या पंतप्रधान असताना त्यांनी बांगलादेशच्या अर्थव्यवस्थेला एक गती दिली होती, सुधारली होती. शेख हसीना या इस्लामचा जो कट्टरपणा आहे त्या कट्टरतेला त्यांचा विरोध आहे. आता हे सगळं लक्षात घेऊन चीननं पाकिस्तानला भारत बांगलादेशामध्ये अराजक पेटवायला, अराजक निर्माण करायला चिथावणी दिली का? आणि चीनच्या चिथावणीनं पाकिस्तान बांगलादेशमध्ये, म्हणजे हे युद्ध थांबलेलं नाही असं मला सांगायचं आहे. बांगलादेशमध्ये आत्ता प्रचंड बेरोजगारी आहे. वयवर्ष सतरा ते पंचवीस तरुण मुलं, काही त्यांना उद्योग नाही, काही करत नाही येत ते. भारतासमोर गंभीर परिस्थिती काय आहे? एक भूतान सोडला तर बांगलादेशच्या बांगलादेश भूतान सोडला तर भारताचे जे शेजारी राष्ट्र म्हणून जे प्रदेश आहेत त्या सगळ्यांमध्ये अस्थिरता आहे. त्यामुळे बांगला भारताला शेजारी राष्ट्रांना प्राधान्य देणं किंवा शेजारी राष्ट्र पूर्वेकडे जास्त लक्ष देणं हे जे भारताचं परराष्ट्र धोरण आहे ते आत्ता कसोटीला लागणार आहे की या सगळ्यातून तुम्ही, कारण लोकशाही अशी जी या म्हणतात ती भारतातच आहे, बाकीच्या ठिकाणी थोडासा कमी जास्तपणा आहे. त्यामुळे भारतासमोर आत्ता मोठा प्रश्न आहे. शेख हसीना आणि भारत सरकारचे, मोदी सरकारचे संबंध चांगले आहेत. मोदी आणि शेख हसीना यांचं वय जवळजवळ चांगलं आहे. आत्ता मुख्य प्रश्न हा आहे की या अराजकाचा लाभ घेऊन अधिकात अधिक घुसखोर बांगलादेशातून भारतात येणार आहेत. त्यावेळेला ममता बॅनर्जींचं धोरण काय असेल? ममता बॅनर्जी या मतपेढीकडे लक्ष देणार आहेत का भारताच्या हिताकडे लक्ष देऊन भारत सरकारला या घुसखोरांना हाकलवण्यासाठी मदत करणार आहेत? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. बांगलादेशच्या सीमा या भारताच्या पाच राज्यांना लागून आहेत. अगदी आपला ज्याला म्हणतात ना, अगदी जवळचा प्रश्न आहे हा, आपल्या उरातला हा प्रश्न आहे, आपल्या काळजातला हा प्रश्न आहे. बांगलादेशचं जे अराजक आहे त्याकडे आपल्याला अत्यंत गंभीरपणे बघावं लागेल. आता आरक्षणाच्या मुद्द्यावर आपण भारताने काय करायला पाहिजे?
की आरक्षणाच्या मुद्द्यावर संवादातून मार्ग निघतो का? बांगलादेशच्या या अराजकातून आपण काहीतरी लाभ धडा घेऊया आणि आपल्याकडे आरक्षणावर आत्ताचे मुद्दे आहेत आणि जात गणना हे आपल्याकडे दोन मोठे विषय आहेत. हे द्वेष पसरवणारे, हे अराजकाकडे नेणारे विषय आहेत. त्यामुळे याच्यातून संवाद साधता येईल की नाही आणि त्यातून मार्ग निघेल की नाही हे बघायला पाहिजे. आणि यासाठी केवळ सरकारवर अवलंबून चालणार नाही, सामाजिक संघटनांनी पुढाकार घेतला पाहिजे. पण संवाद हे सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आता शेवटचा प्रश्न राहुल गांधींचा. राहुल गांधींनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की इंदिरा गांधींनी पुढाकार घेतला, पाकिस्तानशी युद्ध केलं, त्यासाठी सगळं जागतिक लोकमत आपल्या बाजूला होईल असं पाहिलं, दौरे केले परदेशाचे आणि बांगलादेशला सर्व प्रकारचं सहाय्य करून तो निर्माण केला, पाकिस्तानपासून त्याला सोडवला. म्हणजे काँग्रेसनं जी फाळणीची चूक केली होती ती थोडीशी सुधारण्याचा प्रयत्न इंदिरा गांधींनी केला. तेव्हा ती लढाई अजून चालू आहे. पाकिस्तान समाधानी नाही आहे. पाकिस्तानची जी अवस्था आहे त्याच्यातून पाकिस्तानला राग आहे की तुम्ही पाकिस्तान फोडलात आणि बांगलादेश निर्माण केला, त्या बांगलादेशामध्ये पुन्हा अराजक निर्माण करणं, सैन्याच्या ताब्यात घेणं, याचं काय परिणाम होणार आहेत पुढे काय माहीत नाही आपल्याला, काही होऊ शकतं. पण पाकिस्तानशी आपली लढाई चालू आहे, पाकिस्तानी मानसिकतेशी. कारण शेख मुजीबुर रहमान यांचा पुतळा फोडणं याचा पाकिस्तानच्या मानसिकतेशी संबंध येतो. तर ही लढाई चालू आहे. तर राहुल गांधी आता कोणाशी लढणार आहेत? पाकिस्तानी मानसिकतेशी लढणार आहेत. कारण बांगलादेशचं जे अराजक आहे त्यात पाकिस्तानचा स्वार्थ आहे. पाकिस्तानला बांगलादेश चांगला व्हायला नको आहे, कारण लोक तुलना करतात बांगलादेश आणि पाकिस्तानची, ती तुलना त्यांना आवडत नाही. त्यामुळे बांगलादेशमध्ये अराजक झालं पाहिजे, बांगलादेशामध्ये अर्थव्यवस्था कोसळली पाहिजे, रे बेरोजगारी वाढली पाहिजे, म्हणून पाकिस्तान जेवढं करता येईल तेवढं करतोय. तर भारतामध्ये तशी परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून मोदी सरकारचे सगळे जे प्रयत्न चालू आहेत की पाकिस्तानी मानसिकतेशी आपली खरी लढाई आहे, तर राहुल गांधी त्या दृष्टीनं विचार करतायत का या प्रश्नाचा? त्यांनी जयशंकर यांची भेट घेतली आणि एकंदर काय परिस्थिती आहे बांगलादेशात हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, हे चांगलं आहे. पण आता त्यांनी लवकरच आपली भूमिका लोकांसमोर नीट मांडली पाहिजे असं मला वाटतं की या विषयामध्ये मोदी सरकार आणि आमच्यात मतभेद नाहीत, पाकिस्तानी मानसिकता आपल्याला मोडून काढायची आहे आणि बांगलादेशची जी अंतर्गत परिस्थिती आहे ती लवकरात लवकर सुधारणा त्यामध्ये होण्याच्या दृष्टीनं भारताचं सरकार, भारताचा राजकीय सत्तारूढ पक्ष आणि भारतातील विरोधी पक्ष हे एकमुखानं बोलले पाहिजेत अशी परिस्थिती आहे. तर एक मोठं आव्हान भारताच्या राजकीय सृष्टीसमोर निर्माण झालेलं आहे. हे सर्व विचारवंतांनी आणि पत्रकारांनी सुद्धा समजून घेतलं पाहिजे असं आवाहन मला करावं असं वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.